ते फक्त 2 तास सल्ला देतात आणि 11 कोटी रुपये कमवतात. 3 वर्षाच्या कमाईवर तब्बल 30 कोटी रुपये फक्त GST भरतात. हे सगळे आकडे आहेत prashant kishore यांच्या कमाईचे. आपण किती रुपये कमवतो, किती टॅक्स भरतो आणि किती त्यातून दान केले, हे सगळं prashant kishore यांनी सांगितलेलं आहे. prashant kishore यांना कमाई का सांगावी लागली, त्यांनी 3 वर्षात किती कोटी रुपये कमवले आणि निवडणुकीच्या आधी बिहारमध्ये हे नेमकं काय चाललंय, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुधीर, Lokmatमध्ये आपलं स्वागत आहे. 2014-15चा काळ होता. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भाजपचं नवनवं सरकार आलेलं होतं. नरेंद्र मोदी आणि भाजपच्या करिश्म्याबद्दल तेव्हा जेवढी चर्चा व्हायची तेवढीच चर्चा व्हायची prashant kishore यांच्या नावाची. पंतप्रधान मोदींना एक नेतृत्व म्हणून त्यांनीच लॉन्च केलंय. ते ज्याला सल्ला देतात ते निवडणूक जिंकतात. नंतर साऊथमध्ये जगनमोहन रेड्डींनाही त्यांनीच लॉन्च केलंय. आदित्य ठाकरे, ममता बॅनर्जींसाठी त्यांनीच काम केलंय. अशा वेगवेगळ्या चर्चा prashant kishore यांच्या नावानं सुरू असायच्या. तेव्हा अनेकांना प्रश्न पडायचा की एखाद्याला थेट सत्तेत येण्यासाठी कानमंत्र देणारे prashant kishore हे फीस किती घेत असतील, पैसे किती घेत असतील. त्याबद्दल वेगवेगळे आडाखे बांधले जायचे, पण त्यात काय फारसं तथ्य नसायचं. पण आता त्याच प्रश्नांची उत्तरं prashant kishore यांनी स्वतः दिली आहे. आपण किती पैसे घेतो, का घेतो, ते कमावल्यावर किती टॅक्स भरतो आणि दान किती करतो, हे सगळं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे.
जिसने भी prashant kishore से मदद ली है, जिसने भी हमसे सलाह लिया है, वो चाहे कंपनी हो या पॉलिटिकल पार्टी, पहली बार अपने जीवन में मैंने ये भी किया है कि अगर कंपनी को भी, किसी बड़े बिजनेस हाउस को भी मेरे से सलाह चाहिए, उसका मैं फीस लेता हूं।
घडलं असं की जनसुराज पक्ष स्थापन करून बिहारच्या राजकारणात स्वतःला आजमावायला निघालेले prashant kishore यांच्यावर काही भाजपच्या आणि काही इतर नेत्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्यांना येणाऱ्या फंड्सबद्दल काही प्रश्न उपस्थित केले. त्यानंतर prashant kishore चिडले आणि त्यांनी हे सगळं आपले सगळे कमाईचे आकडे स्वतः ओपन केलेत. आपल्यावर झालेल्या आरोपानंतर आणि कमाईबद्दल prashant kishore काय म्हणाले ते पाहूयात. मला पैसे 2 ठिकाणून मिळतात, एकतर ज्यांना मी राजकीय सल्ला देतो ते, आणि दुसरे म्हणजे ज्या कंपन्यांना मी सल्ला देतो ते लोक मला पैसे देतात. मी आधी पैसे घेत नव्हतो, पण जेव्हा बिहारचं काम करायचं ठरवलं तेव्हापासून मी पैसे घ्यायला सुरुवात केली, असं prashant kishore यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि मग त्यानंतर त्यांनी काही आकडे समोर ठेवलेले आहेत. prashant kishore यांची 3 वर्षातली कमाई नेमकी किती आहे हे त्यांनी दिलेल्या माहितीवरून आपण सध्या स्क्रीनवर ग्राफिक्समधून पाहू. मागच्या 3 वर्षामध्ये prashant kishore यांनी 241 कोटी रुपये कमवलेले आहेत. त्यावर त्यांनी 30 कोटी रुपये GST भरलेला आहे, जो त्यांच्या कमाईचे 18% आणि 20 कोटी रुपये त्यांनी नंतर इन्कम टॅक्स भरलेला आहे आणि 98 कोटी रुपये त्यांनी आपल्याच जनसुराज पक्षाला दान केलेले आहेत. prashant kishore यांनी भाजप आणि इतर आरोप करणाऱ्या नेत्यांनाही उत्तर दिलंय. पैसे कुठून आले तेही त्यांनी सांगितलेलं आहे, का घेतले याचंही त्यांनी उत्तर दिलेलं आहे. आणि मी सरस्वतीचं खातो, चोरी करत नाही असं म्हणत त्यांनी बिहारच्या राजकारण्यांवर आक्रमकपणे टीका सुद्धा केलेली आहे.
और फिर से दावा कर रहे हैं, अगर इसमें कोई कमी गलती एक पैसा का निकल जाए तो केंद्र सरकार जांच करा ले, ईडी सीबीआई इनकम टैक्स लगा ले, एक पैसे का ऊपर नीचे होगा नहीं। और ये बात अब यहां से खत्म होनी चाहिए।
Prashant Kishor एवढ्यावरच थांबले नाही, तर पुढे त्यांनी एक प्रसंगही सांगितला आणि त्यांच्यावर जे आरोप केले जात होते नवयुगा कन्स्ट्रक्शनकडून पैसे घेतल्याचे, त्यावरही त्यांनी उत्तर दिलंय. नवयुगा कन्स्ट्रक्शन कंपनीकडून 11 कोटी रुपये घेतलेत असं म्हटलं जात होतं. त्यावर प्रशांत किशोर म्हटले की या कंपनीला एक प्रोडक्ट लॉन्च करायचं होतं आणि त्यासाठी मी त्यांना 2 तासांचा सल्ला दिला आणि त्या बदल्यात जनसुराज पक्षासाठी 11 कोटी रुपये घेतले. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये बिहारमध्ये निवडणुका पार पडणार आहेत आणि या सगळ्या निवडणुकांसाठी सध्या सगळे पक्ष तयारी करतायत. पण ऐन निवडणुकीच्या आधी आपल्या कमाईचे डिटेल्स देऊन प्रशांत किशोर यांनी आपण इतर राजकारण्यांपेक्षा कसे वेगळे आहोत हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बिहारमध्ये प्रशांत किशोर यांच्या एंट्रीमुळे बरीचशी राजकीय समीकरणं बदललेली आहेत. शिक्षण, रोजगार, आरोग्य आणि शेतीचे मुद्दे घेऊन बिहारच्या प्रादेशिक अस्मितेचा मुद्दा घेऊन प्रशांत किशोर हे बिहारच्या राजकारणात एक नवा डिस्कोर्स सेट करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे त्यांना या सगळ्या प्रयत्नांमध्ये किती यश येणार आहे, निवडणुकीत कुणाचं पारडं जड भरणार आहे, हे सगळे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहोत. पण तुम्हाला या सगळ्या बिहारच्या निवडणुकीबद्दल, बिहारच्या राजकारणाबद्दल आणि प्रशांत किशोर यांनी टाकलेल्या नव्या बॉम्बबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करायला विसरू नका. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी तुम्ही लोकमतला फॉलो करा. तुर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा Lokmat.